रोजगाराची आशा दाखवून फसवणूक करता गडचिरोलीची तरुणाई चांगलाच धडा शिकविणार महेंद्र ब्राह्मणवाडे यांचा घणाघात. लोहप्रकल्पाच्या भूमिपूजन कार्यक्रमातून खासदारांना वगळले. लोकसभा निवडणुकीत दणदणीत पराभव झाल्यानंतर आता विधानसभा निवडणुकीतही पराभवाची चिन्हे दिसू लागल्याने भाजप व मित्रपक्ष वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरू लागले आहेत. मागील निवडणुकीत सुरजागडच्या माध्यमातून गडचिरोलीच्या तरुणांना रोजगाराचे देण्यात आलेले आश्वासन पुरते फोल ठरले. आता पुन्हा निवडणुकीच्या तोंडावर अहेरी तालुक्यातील आदिवासी तरुणांना रोजगार देण्याच्या भूलथापा सत्ताधारी व कंपनी प्रशासन देत आहे. यांची ही नौटंकी जिल्ह्यातील तरुणांना चांगलीच लक्षात आली आहे. रोजगाराची आशा दाखवून गडचिरोलीच्या तरुणांची फसवणूक करता ते तुम्हाला माफ तर करणार नाही, पण चांगला धडा शिकविल्याशिवाय राहणार नाही, असा घणाघात गडचिरोली जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष महेंद्र ब्राह्मणवाडे यांनी केला आहे. विधानसभा निवडणुकीच्या आहेत अशात उद्या अहेरी येथील वडलापेठ येथे सुरजागड इस्पात प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीने लोहखनिजावर प्रक्रिया करणाऱ्या प्रकल्पाचे भूमिपूजन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, उद्योगमंत्री उदय सामंत, मंत्री धर्मराव आत्राम यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर ब्राह्मणवाडे यांनी ही टीका केली. सुरजागड लोहप्रकल्पाचे जेव्हा उद्घाटन झाले तेव्हा मोठमोठे आश्वासन देण्यात आले. गडचिरोलीच्या चाळीस तरुणांना ट्रॅक देण्याबाबत सांगण्यात आले. भव्यदिव्य कार्यक्रमात त्यांना ट्रॅकच्या सिम्बाल रूपी चाब्या देण्यात आल्या. यासाठी त्यांना एक लाख रुपये बँकेत ठेवायला सांगितल्या गेले. या तरुणांना केवळ चाब्या दिल्या. ट्रॅकसाठी ही मंडळी महिनोमहिने हेलपाटे मारत होती. तरुणांना आश्वासन देण्याचा हा प्रकार मागील विधानसभा निवडणुकीच्या वेळेवर करण्यात आला होता. आताही विधानसभा निवडणूक लक्षात घेता पुन्हा तरुणांचा खोटी आश्वासन देण्याचा प्रकार करण्यात येत आहे, असे महेंद्र ब्राह्मणवाडे यांनी सांगितले. गडचिरोली प्रतिनिधी बाबू कुरेशी, News twenty four, aapki awaz.
नमस्कार. संपूर्ण गडचिरोली जिल्ह्यातील तरुणांना या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न मी करतो आहे. मित्रांनो, आपल्याला आठवत असेल की तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मोठा गाजावाजा करत या जिल्ह्यातील आदिवासी तरुणांना त्या ठिकाणी ट्रकचे वाटप आणि ट्रक त्या ठिकाणी रोजगारासाठी देतो म्हणून मोठा गाजावाजा केला होता. चाळीस तरुणांना त्या ठिकाणी चाब्यांचा वाटपसुद्धा झाला होता. परंतु आज पाच वर्षाचा कार्यकाल संपला, अजूनही त्या तरुणांच्या हाताला ट्रक ना ट्रक मिळाले ना रोजगार मिळाला. त्याच पद्धतीनं आता निवडणुकीच्या तोंडावर इस्पात कंपनीच्या नावाने आता सुरजागड जी लाईट मेटल आहे त्या ठिकाणी मोठा प्रकल्प उभारण्याचा सरकार आणि काही स्थानिक लोकप्रतिनिधीचा त्या ठिकाणी प्रयत्न आहे. परंतु हे सगळं होत असताना गडचिरोली जिल्ह्यातील तरुणांना रोजगार देण्याच्या नावाखाली कुठेतरी आपल्याला निवडणुकीच्या पूर्वी गाजर दाखवण्याचा प्रकार मला या ठिकाणी वाटतो आहे. आपल्याला माहिती असेल, एखादा प्रकल्प जर सुरू करायचा असेल तर त्या ठिकाणी जनसुनावणी घ्यावी लागते, पर्यावरणाची परवानगी त्या ठिकाणी घ्यावी लागते आणि अशा प्रकारची कुठलीही जनसुनावणी त्या ठिकाणी झालेली नाही. जमीन हस्तांतरण करून त्या ठिकाणी सुरजागड इस्पातच्या ज्या प्रोजेक्ट आहे याला सुरू करण्यासाठी विविध कारवाया त्या ठिकाणी जमिनी संदर्भात कराव्या लागतात, त्या कुठे दिसल्या नाही. आणि हे सगळं होत नसताना एकदम निवडणुकीच्या तोंडावर अशा प्रकारचं भूमिपूजन करून आपल्या सर्वांची दिशाभूल ही सरकार आणि लोकप्रतिनिधी करत तर नाही ना, ही शंका आता माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी यावं लागली आहे. म्हणून मित्रांनो, ही आपली सगळ्यांची लढाई आहे. या लढाईमध्ये पुढील काळात सुद्धा काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता या नात्यानं मी या जमिनी हस्तांतरांचे विषय, या पर्यावरणाने दिलेल्या जनसुनावणी न घेता दिलेले विषय हे सगळे येणाऱ्या दिवसामध्ये मी स्वतः त्या ठिकाणी कार्यालयीन याच्यामध्ये जाऊन मी माहिती घेणार आहे. परंतु मित्रांनो, आपण सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण या रोजगाराच्या नावाखाली कुठे आपली फसवणूक तर कोणी करत नाही ना, हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. तुर्तास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जे सर्वसामान्य गोरगरीब आमचे युवक आहेत यांनी एक लक्षात ठेवावं की निवडणुकीच्या तोंडावर जर अशा पद्धतीने कोणी आपल्याला लालच दाखवून आपले मतं घेण्याचा जर प्रकार करत असेल तर याला नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपण धडा शिकवू, एवढंच बोलतो. धन्यवाद.